राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. या धक्क्यातून अजून कोणीही सावरलेले नाही. संपूर्ण राज्यातील जनता हळहळ व्यक्त करीत आहे आणि यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये प्रचार न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तरी प्रत्यक्षात भेटीगाठी आणि पत्रक वाटणे ते देखील कुठलाही गाजावाजा न करता केला जात आहे. शेवटच्या क्षणी देखील आपले दादा जनतेच्या कामासाठीच धावत होते आणि ते नेहमी म्हणायचे, मी कामाचा माणूस आहे. आज आपल्यातून आपला कामाचा माणूस आपले अजितदादा आपल्यातून निघून गेले, हे नुकसान कधीही भरून निघणार नाही. तरी शेवटी या कठीण परिस्थितीत अजितदादा यांचे काम आपल्याला थांबून द्यायचे नाही. सुनेत्रा अजित पवार वहिनीसाहेब यांनी हेच दादांचे कार्य पुढे नेण्यासाठी त्यांच्या जागी राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. आपण सर्वांनी सुनेत्रा वहिनी यांना अजितदादा यांच्याच रूपात पाहून त्या दादांचे कार्य पुढे नेण्यासाठी साथ द्यायची आहे. याचाच एक भाग म्हणून पुणे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार यांची निशाणी घड्याळवर बटन दाबून मतदान करून अजितदादा यांना खरी श्रद्धांजली वाहण्यासाठी हे आपण सर्वांनी करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनराव मदने साहेब यांनी केले आहे. हे मूळ खामगाव दौंड तालुक्यातील म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघातील रहिवासी आहेत. धनगर ओबीसी समाजात गेली पंचवीस ते तीस वर्ष काम करत आहेत. पक्षाच्या स्थापनेपासून ते विविध पदांवर काम केले आहे. अजितदादा पवार यांचे ते कट्टर समर्थक राहिलेत. यामुळे त्यांना दौंड तालुक्यातील माजी आमदार रमेश आप्पा थोरात तसेच इंदापूर तालुक्यातील आमदार कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या जवळचे सहकारी असल्याने दौंड, इंदापूर, बारामती, शिरूर या ठिकाणी त्यांचं धनगर ओबीसी समाजात चांगले संबंधकार्य असल्याने त्यांनी या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार यांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी दोन दिवस प्रत्यक्ष या विभागातील जनतेला भेटीगाठी घेत आहेत. यावेळी दौंड तालुक्यातील अजितदादा पवार यांचे जवळचे सहकारी माजी आमदार रमेश आप्पा थोरात, इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष तथा प्रदेश प्रवक्ते डॉक्टर शशिकांत तरंगे तसेच यावेळी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या भेटीगाठी घेऊन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार यांना मतदान करून निवडून आणण्यासाठी आवाहन केले आहे.